आज एकदम हॉटेल स्टाईल कचोरी बनवणार आहोत आपण. एकदम टम्म फुगणार आहे आपली कचोरी. बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशी कचोरी बनवून बघा, खूप छान फुगते आणि काहीही वेळ लागत नाही. हे बघा, आपली कचोरी किती फुगलेली आहे, एकदम हॉटेल स्टाईल झालेली आहे आपली कचोरी. तुम्हाला जर कचोरी आवडत असेल तर ह्या प्रकारे कचोरी नक्की करून बघा, खूप छान होते अशी कचोरी.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सुवर्ण मेघा किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत हॉटेल स्टाईल कचोरी.
कचोरी मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे हे बडीशोप आहे, हे धने आहे आणि इथंही आपण थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ही मुंगाची डाळ धुवून 15-20 मिनटं भिजत घालणार आहोत. यानंतर आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि थोडासा ओवा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. ओव्याने सुद्धा खूप छान चव लागते कचोरीची. यानंतर आपण घेणार कचोरी एकदम कुरकुरीत व खस्ता होण्यासाठी आपण इथे 3 चमचा तेल घातलेलं आहे. तुम्ही याऐवजी तूपसुद्धा घालू शकता आहे. हे बघा, असं घट्ट गोळा झाला पाहिजे, जास्त तेल तूप नाही घालायचे. त्यात आपण थोडं थोडं करून पाणी घालून घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. आपला गोळा घट्टसर मळून घेतलेला आहे आपण, जास्त पातळी नाही घट्टही नाही करायचं आपल्याला. आता हे पीठ आपण मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. धने आणि शेव आपल्याला जाडसर दळून घ्यायचे आहे. आता इथे मुंगाची डाळ पण भिजलेली आहे आपल्याला, ही पण आपल्याला जाडसर दळून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही करायची. आता आपण कचोरीसाठी मसाला बनवणार आहोत. सुरुवातीला आपल्याला 3 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ही शोप दळून घेतलेली आहे, धने ते आपल्याला यात घालून घ्यायचे आहे, व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण 3 चमचा मिरची पावडर घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, एकदम थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला इकडे. आता यात आपण मुंगाची डाळ घालून घेणार आहोत. हे मसाला आपल्याला 5 मिनिटं होऊ द्यायचा आहे, जास्त पण नाही शिजवायचा आहे, कारण डाळ आपली भिजलेली होती. आपला मसाला रेडी आहे. आता यात आपण घालूया 2 चमचा बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला इथे. तुम्ही सुरुवातीला पण घालू शकता आहे तेलामध्ये बेसन पीठ, पण मी नंतर घातलेलं आहे.
गेस्ट करा बरं, आज आपल्याकडे कोण येणार आहे? आज आपल्या चॅनलला भेट द्यायला अण्णा बाबा किचन यांचे संचालक आपल्याला भेट द्यायला येणार आहे. मला खूप आनंद होत आहे. यात थोडंसं हिंग घालून घेणार आहोत आपण. हिंगाने खूप छान टेस्ट येते. आता इकडे आपण घालणार आहोत 2 चमचा बारीक शेव आहे हे. याने सुद्धा आपली कचोरी खूप छान लागते. आपला मसाला आता रेडी आहे. आता आपण कचोरी बनवायला घेणार आहोत. हे बघा, असा छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला मसाला. त्यानंतर आपण जेवढा आपण मसाला घेतला आहे त्याच्या दुप्पटने आपल्याला मैद्याचा गोळा घ्यायचा आहे. असं एकदम गोल गोळा आपल्याला चोळून गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पारी करायची आहे. जशी आपण मोदकसाठी पारी करतो तशी आपल्याला पारी करून घ्यायची आहे. आणि एक छोटासा गोळा घेऊन आपल्याला असं खाली पारीवर ठेवायचा आहे, म्हणजे आपली स्टफिंग भरल्यानंतर आपली कचोरी फुटत नाही. आता आपण यात स्टफिंग भरून एकदा आपण जसं मोदक बनवतो ना तसंच आपल्याला हे भरायचं आहे स्टफिंग. आणि एकदम असं मध्ये मसालामध्ये लोटून एकदम असं गोल गोल करून आपल्याला मोदकासारखा आकार देऊन आपल्याला हे जागच्या जागी पीठ दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली कचोरी फुटत पण नाही आणि फुलते पण. हे बघा, असे प्रेस करायचे आपल्याला बोटांनी. असं प्रेस करून करूनच आपल्याला कचोरीचा आकार द्यायचा आहे. आपली कचोरी रेडी आहे. आपण हलकं गरम तेल पाहिजे आहे आपल्याला, एकदम कडक तेल नाही पाहिजे, नाहीतर आपली कचोरी फुलणार नाही. आता आपण दुसरी कचोरी पण बनवून घेणार आहोत. कचोरीसाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप हीच असते की आपल्याला कचोरी व्यवस्थित भरता आली पाहिजे. हे बघा, सुरुवातीला पण आपण असंच बनवली होती कचोरी. असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला मोदकसारखा, पूर्णपणे वर करून आपल्याला दाबून घ्यायचा आहे. आपली कचोरी दुसरी पण रेडी आहे, ही पण आपण यात घालून घेऊ. हे बघा, तेल एकदम हलकं गरम आहे. आपल्याला गॅस जोरात नाही करायचा आहे. कचोरीवर थोडं थोडं तेल आपल्याला वरतून घालायचं आहे, म्हणजे वरतून पण आपली कचोरी फुलेल. हे बघा, आपली कचोरी किती टम्म फुगलेली आहे. खूप छान होतात अशा कचोऱ्या, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपल्या कचोऱ्या एकदम रेडी आहे खाण्यासाठी. हे बघा, झाल्या आहे का नाही हॉटेल स्टाईल कचोरी. एकदम टम्म फुगलेली आहे आपली कचोरी. कोणीच बोलणार नाही की ह्या कचोऱ्या घरी बनवलेल्या आहे. फार छान फुगल्या आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे.
आज सुवर्ण मेघा किचनमध्ये आज आपण अण्णा बाबा किचन यांचे संस्थापक यांना आपण आमंत्रण केलेले आहे. आपण त्यांचं स्वागत करूया. या अण्णा बाबा, नमस्कार.
रामकृष्ण हरी.
आज आपल्याकडे अण्णा बाबा आलेले आहे. आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. या अण्णा बाबा, बसा.
रामकृष्ण हरिमाऊली. आज आपल्याला सुवर्णमया किचनमध्ये ज्या ताई मेघाताई यांनी मला आमंत्रित केलं आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी मला एवढा मान सन्मान दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कारण आज चीफ गेस्ट म्हणून पहिल्यांदाच मला कोणतरी बोलवलेलं आहे म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. तरी ताईंनी आज सांगलं, बाबा आमच्याकडे या आणि माझी आज नवीन चॅनल आहे आणि मी कसं काय रेसिपी बनवते बघा आणि टेस्ट करून बघा. तर एकच सांगणे मित्रांनो की मेघाताई यांना खूप सपोर्ट करा. मायबापा तसं तुम्ही मला सपोर्ट केला ना महाराष्ट्रामध्ये, तसं या ताईला सपोर्ट करा. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही व्हिडिओ बघा, ताई खूप सुंदर व्हिडिओ बनवते. पारंपरिक पद्धत म्हणजे माझ्यासारख्याच बनवते पद्धती, पारंपरिक पद्धतीनं म्हणजे बनवताना घरगुती गोरीने कशी बनवते खेड्यात आपल्या इथली त्याप्रमाणे स्वयंपाक असतो. म्हणजे काही बदल मसाल्यानी काही नाही काही नाही, पद्धतशीर आणि खायला सुस्वादिष्ट लागतात. तर ताईंना तुम्ही मदत करा. आता आणि प्रथम तुम्हाला शुभेच्छा तुम्ही आता की आता ना घट स्थापना आलेली, तर सगळ्यांना नवरात्राची खूप शुभेच्छा. आई तुळजाभवानी आई सगळ्यांना कृपा आशीर्वाद देऊ ही चरणी इच्छा. आता आपण ताईंनी काय आता पदार्थ बनवलं काही मला कचोरी बनवली वाटतं आज त्यांनी आपल्या कचोरीची टेस्ट करण्यासाठी बोलवलं. तुम्ही आज टेस्ट करण्यासाठी खास आलेलं आहे चीफ गेस्ट म्हणून.
हे घ्या अण्णा बाबा.
खाऊन बघा.
मित्रांनो, ताईंनी म्हणून कचोरी आज फार सुंदर आहे. अजून मी चव घेतली नाही, पण तरी मला ते सुगंध असं बाहेर आलेलं आहे की खावं वाट आणि खाणारच आहे काय. आणि माझे शब्द आहे माझ्या चॅनलमध्ये, मी बनवलं मी खाणार, पण मी आज मी नाही बनवलं, ताईंनी बनवलं, ताईंनी बनवलं मी खाणार, तुम्ही खा, सहकुटुंब सहपरिवार खा, पंक्तीला बसा. पण एक काम करा, ताईंना सबस्क्राईब करा भरपूर, शेअर्स करा भरपूर आणि लाईक करा. आता मी टेस्ट घेणार आहे कचोरीची. आणि पहिल्यांदाच मला चीफ गेस्ट म्हणून बोललेलं आहे. रामकृष्ण हरी, तुम्ही या. एकदम सुंदर अप्रतिम, म्हणजे जशी आपण कचोरी खातो शेगावची म्हणतो, शेगावची कचोरी त्याप्रमाणे कचोरी आलेली फार सुंदर. आणि वरती हिरवी मिरची महाराष्ट्री बदनं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण. तर मित्रांनो, तर खूप खूप धन्यवाद ताई तुमचे. तुम्ही अण्णावर सत्कार केला त्याबद्दल थोडं मला गैरून आलं. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करीन की तुमचा चॅनल खूप लोक महाराष्ट्रात पाहू, महाराष्ट्राबाहेर पाहू आणि मी सगळ्यांना सांगेन, ताईचं नवीन चॅनल आहे, त्यांना सपोर्ट करा. बस, रामकृष्ण.